बातमी धैर्यशील मोहिते पाटील यांनी दिलेल्या आव्हानासंदर्भात एका रात्रीत तुम्हाला आमदार केलं असं धैर्यशील मोहिते पाटील यांनी म्हटलंय. तसं एका रात्रीत बीडचं पार्सल घरी पाठवू शकतो असं म्हणत धैर्यशील मोहिते पाटील यांनी आमदार राम सातपुते यांच्यावर टीका केली आहे. तसंच राम सातपुतेंच्या विधानावर धैर्यशील मोहिते पाटील हे चांगलेच संतापले.
सत्तर पंच्याहत्तर वर्षात काय विकास झाला ते मी या पाच वर्षात केला. मी फक्त अडीच वर्षात केला. हां, मी फक्त एकच उत्तर देतो, दादांच्या सांगण्यावरून इथं जेवढी बसलीत ना त्या सगळ्यांनी एका रात्रीत तुला आमदार केला. आणि तुला एका रात्रीत तुझं पार्सल माघारी बीडला पाठवायचे आमच्या दारात.